हात हलायलो देखे माया.
ही बघा, 150 वर्ष चोऱ्या करून ही बंगला आहे. जिवंतपणे तर पाला जागा भेटली नाही, पण मेल्यानंतर पण पारधी समाजाला जागा दिली जात नाही. देश स्वतंत्र होऊन पारधी 75 वर्ष लोटलेले आहेत, पण अजून पण पारधी समाजाला स्वतःची जागा आणि स्वतःचा निवारा नाही. आज करंजे पूल बारामती तालुक्यातील या गावामध्ये एक पारधी समाजाचं मयत झालेलं आहे आणि ती मयत पुरायला शासनाला जागा द्यायलाच वेळ नाही. तर ही दुर्भाग्य म्हणावं लागेल का शोकांतिका म्हणावं लागेल, ही तुम्हीच सांगा. हा 150 वर्ष पारधी समाजाचा माणूस चोऱ्या करत होता. ह्यो आहे अरुण किसन भोसले. 150 वर्ष झाले हे पारधी समाजाचा माणूस चोऱ्या करतोय, पण बघा त्या माणसाने बंगला असा बांधलाय की बंगल्यामध्ये AC लावायची किंवा लाईट लावायची गरज नाही. हे आधुनिक विचाराचा बंगला आहे. आणि दुर्भाग्य ही आपल्या पारधी समाजाचं की देश स्वतंत्र होऊन पारधी समाजाला अजूनही हक्काचा निवारा नाही आणि हक्काचं घर नाही. मेल्या जिवंतपणे तर ह्या समाजाला जागा नाही, पण मेल्यानंतरही जागा नाही.